शेतकऱ्यांचा खरा मित्र असलेल्या बैलांबद्दल प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करणारा सण म्हणजे बेंदूर सणाकडे पाहिलं जातं. शुक्रवारी 19 जुलै रोजी महाराष्ट्रीयन बेंदूर साजरा होतोय. त्यासाठी भुदरगड तालुक्यातील कुंभारवाडे काम करत आहेत. अजूनही अनेक घरात बेंद्रा दिवशी मातीचे बैल पूजले जातात. त्यामुळं अशा प्रकारच्या मातीच्या बैलजोड्यांनी कुंभारवाडे सजले आहेत.
शुक्रवारी महाराष्ट्रीयन बेंदूर सण साजरा होतोय. त्यासाठी भुदरगड तालुक्यातील शेणगाव, कुंभारवाडा, अकुर्डे, कूर, नाधवडे, वाघापूर इथल्या कुंभार बांधवांनी मातीचे बैल बनवून विक्रीसाठी ठेवले आहेत. बेंदूर सण बैलांप्रती कृतज्ञता म्हणून साजरा केला जातो. काळाच्या ओघात बैलांची जागा ट्रॅक्टर आणि आधुनिक अवजारांनी घेतली आहे. अनेक घरात आता बैल दिसत नाहीत, पण अजूनही ग्रामीण भागात बेंदूर सणादिवशी भक्तिभावानं बैलांचं पूजन केलं जातं. त्यामुळं मातीच्या बैलजोडीला चांगली मागणी असते. भुदरगड तालुक्यातील कुंभारवाड्यांमध्ये अशा प्रकारचे मातीचे बैल बनवण्याचं काम गेले महिनाभर सुरू आहे. मातीचे बैल तयार करण्याची कला असणारे लोक कमी झालेत, पण अजूनही काही कुंभार कुटुंब वडिलोपार्जित व्यवसाय सांभाळत मातीच्या बैलजोड्या बनवत आहेत. अलीकडं रंगीत बैलजोडीचं आकर्षण वाढल्यानं काळ्या मातीसोबत रंगीत बैलजोडीसुद्धा बनवली जाते. पूर्वी ग्रामीण भागात कुंभार बांधव सुगीवेळी भाताच्या बदल्यात मातीच्या बैलजोड्या किंवा नागोबा द्यायचे, पण आता बैत्याची पद्धत बंद झाली असून रोखीचा व्यवहार वाढलाय.